आपण शिरपूर विधानसभेच्या मतमोजणी क्षेत्रामध्ये मुकेशभाई पटेल टाउन हॉलच्या समोर आहोत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या समर्थकांची गर्दी आपण या ठिकाणी बघू शकतो. ही फेरीवर फेरी चाललेली आहे आणि प्रत्येक फेरीवर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार काशीराम वेचान पावरा हे आघाडीवर आपल्याला दिसत आहेत. आता पाचव्या फेरी अखेर काशीराम वेचान पावरा हे 26,039 मतांनी ते पुढे आहेत. आपण दर फेरीला फक्त काशीराम वेचान पावरा हे किती मतांनी पुढे आहेत तेच अपडेट घेणार आहोत. पाचवी फेरी झालेली आहे. पाचव्या फेरी अखेर काशीराम दादा हे 25,039 मतांनी पुढे आहेत. काही समर्थक भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय सांगाल?
शिरपूर तालुक्यामध्ये काही हरकत नाही, काशीराम दादा येतील आणि ते बी बहुमताने येतील.
या ठिकाणी कार्यकर्ते सांगतात की काशीराम दादा यांचाच या ठिकाणी विजय होणार आहे आणि दादाच हे विजय होतील. कोणी बोलणार आहे तुमच्यातून? काय सांगाल दादा?
शिरपूर विधानसभा मतदारसंघातील आमचे लोकप्रिय नेते माननीय अमरीशभाई पटेल यांच्या कामाच्या गोषवारा जो आहे तालुक्यामध्ये पसरलेला, त्या निमित्ताने 15 वर्षापासून आमच्या इथं काशीराम दादा आमदारमधून प्रतिनिधित्व करीत आहेत आणि कुठल्याही लालसेला न बळी पडता अत्यंत प्रभावशाली काम ते करत आहेत. त्याच्यामुळे चौथ्यांदा देखील लोकांनी त्यांना प्रतिसाद दिला आणि बहुमतांनी ते प्रचंड दादांना कायम आमचा प्रतिसाद राहील आणि दादांच्या आम्हाला शुभेच्छा राहतील. धन्यवाद.
आपल्या सर्वेमध्ये आपण परवाच सर्वे जाहीर केला होता Majha Khandesh News चॅनलनं, तर त्या सर्वेमध्ये आपण पाहिलं होतं की काशीराम वेचान पावरा यांना 10 दिवसापूर्वी आपल्या एक्झिट पोलमधून 80,000चं मताधिक्य हे दर्शकांनी दिलेलं होतं आणि जवळपास तेच दर्शकांनी दिलेलं एक्झिट पोलचं मताधिक्य या ठिकाणी समोर येताना दिसतंय. पाचव्या फेरी अखेर 25,000 मतांनी काशीराम वेचान पावरा पुढे आहेत. आपल्याशी संग्रामसिंग राजपूत हे सुद्धा जुडलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोले. दादा, काय सांगाल?
आमच्या तालुक्याचे भाग्यविधाते माननीय अमरीशभाई पटेल यांच्या कार्यशैलीच्या याच्यामुळे आणि माननीय काशीराम दादा हे त्यांच्या सोबत कार्यरत असल्यामुळे हे त्यांच्या कामाची पावती आहे आणि ते चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशी सर्व शिरपूरवासियांना आवश्यकता आहे आणि त्यांना लाल दिव्याची गाडी नक्कीच मिळणार ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना इच्छित आहे.
निवडच नाही तर लाल दिव्यांची अपेक्षा आता कार्यकर्त्यांकडून सुरू झालेली की आमच्या दादांना लाल दिवा हा मिळाला पाहिजे. तर चला आपण सर्वजण शुभेच्छा करूया की आमच्या दादांना लाल दिव्याची गाडी मिळो. चला पुढच्या फेरीचा निकाल बघूया. तुम्ही आमच्याशी जुळून राहा Majha Khandesh सोबत.